तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या निमित्त 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले गेले होते, परंतु आता सप्टेंबर आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. आता ह्या 2 महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत? दोन्ही महिन्याचे पैसे म्हणजे 3000 रुपये एकत्रित जमा केले जाणार आहेत का, किंवा हे 1500 1500 रुपये 2 तारखेला जमा केले जाणार आहेत का, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तसेच आता या लाडक्या बहिणींना काय नियम आणि अटी टाकलेल्या आहेत, कोणकोणत्या लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहेत आणि कोणत्या अपात्र बहिणी पुन्हा या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत, हे देखील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ देखील पूर्ण बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप महत्त्वाची अशी माहिती पाहायला मिळणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओ आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन असतो. तर चला, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात खूपच लोकप्रिय आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतात. ही रक्कम लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येत असते. जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींनी रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर मिळाला होता, पण आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याचा हप्ता हा महिन्याच्या अखेरपर्यंत मिळतो. गेल्या काही महिन्यांपासून हा हप्ता दुसऱ्या महिन्याच्या सुरुवातीला मिळतो, पण आता सप्टेंबर महिना उजाडला तरी ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याकडे नजरा लावून बसलेल्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, कारण ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत नवी अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन्ही महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये दिले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यात दिले जाण्याची शक्यता आहे. मात्र हे हप्ते एकत्र येणार आहेत की काय, असे दोन वेगवेगळ्या तारखांना दिले जाणार आहेत याबाबत अद्याप स्पष्टता नाही आहे. तसेच या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा सरकारकडून करण्यात आलेली नाही. 26 लाख महिलांच्या अर्जांची पुन्हा छाननी केली जाणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसतानाही अनेक महिलांनी लाभ घेतल्याचं समोर आलं. त्यानंतर आता पुन्हा अर्जाची छाननी सुरू करण्यात आली आहे. या संदर्भात मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 26 लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे 26 लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात की नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे.
छाननीअंती या लाभार्थ्यांची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. छाननीअंती जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही पूर्ववत सुरूच राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या 2 महिन्याचे पैसे एकत्र येणार असल्याची माहिती समोर येत आहे, परंतु त्याची अधिकृत घोषणा झालेली नाही. हे दोन्ही पैसे एकत्रित येतील किंवा वेगवेगळ्या तारखेला जमा केले जातील. परंतु आता याच्यामध्ये सरकारने असा देखील नियम केलेला आहे की ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत फायदा घेतलेला आहे, जे की पात्र नाहीत, त्यांच्यावरती योग्य त्या कारवाई केल्या जाईल आणि त्यांचा हप्ता बंद केला जाईल. तर या व्हिडिओमध्ये आपण हे महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. अपेक्षा करतो की तुम्हाला माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.